हा असा क्रिस्पी होतो. आहा, गरमागरम. हे बघा. नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर माझ्या बालपणीची लहानपणातली एक आठवण, एक अशी रेसिपी जी मी स्कूलमध्ये असताना, शाळेत असताना आमच्या कॅन्टीनमध्ये खात होते. आणि आमच्या ह्या कॅन्टीनची जी आंटी होती ती दर वीकला एकदाच हा समोसा बनायचा. तर आज आपल्याला बनवायचा आहे शाळेतील समोसा. अगदी सोपी रेसिपी आहे, काहीच नाही. म्हणजे आत्ताच आपण समोसा करायचं म्हटलं की इतकं काय काय सामान आणि हे सगळं लागतं ना, तशातलं काही प्रकार नाही. अगदी साधा सोप्या पद्धतीने ह्याचा मसाला बनवायचा आहे आणि अगदी साध्या पद्धतीने ह्याचा आउटर कवरिंगचं पीठ बनवायचं आहे. तर खूप असा छान समोसा माझ्या आठवणीतला आज आपण करूयात आपल्या या Masteer Recipesच्या किचनमध्ये. चला करूया सुरुवात. सगळ्यात आधी आपण जे सारण बनवणार आहोत, आपलं जे स्टफिंग आहे समोस्याचं, ते खूप सोपं आहे. उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि थोडेसे मटर, एक अर्धा वाटी. मी पहिला हे शिजत घालते. हे फ्रेश मटार आहेत, हे शिजून घेऊया. मटार शिजतायत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी दोन वाटी कणिक घेतली आहे आणि फक्त अर्धा वाटी मैदा घेतलाय. मैदा अगदी नावाला घ्यायचा आहे, तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, नुसता कणिक जरी घेतली तरीही चालेल. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरता मीठ. खूप सिंपल रेसिपी आहे, खूप जास्त इंग्रेडिएंट्स नाही आहे त्याच्यामध्ये. तेल, तेल एक तीन चार चमचे. आणि हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. हे एकदम व्यवस्थित तेल, मीठ, मैदा एकत्र झाला की आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घट्ट आपण मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला कसं पीठ मळतो ना, त्याच्यापेक्षा पण जरासं घट्ट, पुरीचं पीठ कसं असतं तसं, इतकं घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल लावूया आणि झाकून ठेवू. असं घट्ट मळून हा जो गोळा आहे तो आपण छान झाकून ठेवू. आता पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला जे लागणारं वाटण आहे ते तुम्ही मिक्सरवर पण करू शकता, पण मी तर फ्रेश असं ठेचते, त्याच्याने आणि चव छान येते. आता काय काय घ्यायचं आहे बघा. सगळ्यात आधी धणे एक चमचाभर, साधं भरड करून घ्यायचे, खूप जास्त कष्ट घ्यायचे नाही. हं? असं एकाचे दोन झाले पाहिजे. हं? मग ह्याच्यात एक इंच आलं, लसणाच्या पाकळ्या एक पंधरा वीस घाला, हे चेचून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, हे तीन बटाट्यांसाठी करते हा मी, आणि कोथिंबीर, कोथिंबीर फ्रेश मस्त देठा सकट. हे सगळं असं ओबडधोबड आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, असं ठेचून घ्यायचं. वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपण सारण तयार करूया. इथं बघा उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहेत मी, ते पहिला आपण आहे ना मॅश करून घेऊ. आणि हे असं मॅश करून घेतलं. हे आपले जे मटार आपण शिजवले होते ते पूर्ण पाणी काढायचं, हं, ते घालायचे. आणि हे जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं, छान तिखट असं आपल्याला समोसा करायचा आहे, खूप जास्त नको, जितकं आवडतं चवीप्रमाणे. मीठ. आणि आता हे सगळं आपण एकजीव करूया. मटारसुद्धा खूप जास्त कुस्करायचे नाही, अगदी नावाला चिरडायचे. जी आमची आंटी होती, कॅन्टीनवाली आंटी, ती काय करायची माहिती आहे, वर्षभर हे समोसे भेटायचे, पण म्हणजे एप्रिल मे मध्ये सुट्टी असताना तेवढं नाही, पण दर खेपेला मटर आणून इतक्या समोस्यासाठी सोलत बसणं सोपं नव्हतं. तर ती काय करायची, ते वाळलेले वाटाणे असतात ना, त्यावेळेला असं फ्रीजमधले मटार मिळत नव्हते, तर ती काय करायची, हे वाळलेले वाटाणे जे असतात हिरवे वाटाणे, ते भिजवायची रात्री, ते शिजवायची. त्याला आपल्याला एक दोन ते तीन शिट्या काढायला पाहिजेत जर भिजवले असतील तर, आणि मग त्यातलं पूर्ण पाणी काढून ते घालायची. पण आत्ता काय ना, इझिली आपल्याला मटार अवेलेबल आहेत. समजा जरी हे नसतील तर फ्रोझन मिळतात, फ्रोझन पण नसतील तर मग वाळलेले मटार घेऊन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता.
बघा एवढंच, हं, खूप जास्त आपल्याला ह्याच्यामध्ये मेहनत नाही घ्यायची आहे. आणि आता हे सगळं हाताने आपण एकत्र करू, म्हणजे मसाला, मटर आणि बटाटा एक झालं पाहिजे, मीठ पण एकसारखं लागलं पाहिजे. आता हे आपलं सारण जे आहे ते बऱ्यापैकी एक झालेलं आहे. हं? ते बाजूला काढून ठेवू आणि आता समोसे करायला घेऊ. समोसा पॅक करण्यासाठी एक चमचा भर असं मैदा किंवा कणिक घेऊन याची स्लरी तयार करून घ्या. हे आपल्याला समोसा पॅक करताना लागणार आहे. हं? आणि आता हे जे पीठ आपण घेतलेलं आहे ते पुन्हा एकदा मळून घेऊया. आणि चपाती करतो ना त्याच्यापेक्षा जरा चपाती एवढाच जरी तुम्ही गोळा घेतला तरी चालेल. हे बघा, माझी आईसुद्धा आधी घरीच वाढदिवस साजरे व्हायचे, असे काही हॉल वगैरे नसायचे, तर घरीच समोसा करायची. आणि त्याचंही सारण खूप इंटरेस्टिंग आहे. ते सुद्धा जर तुम्हाला हा समोसा आवडला आणि तुम्ही म्हटला की मला तुझ्या आईचा समोसा पण खायचा आहे, तर नक्कीच त्याचं सारण किंवा तो समोसा सुद्धा मी तुमच्यावर शेअर करेन. ते समोसे थोडे छोटे असतात आमच्या ह्या समोस्यांपेक्षा, पण सारण मात्र इंटरेस्टिंग असतं, तेही मी तुमच्यावर एकदा नक्की शेअर करेन. आता इथं बघा, हे असे गोळे तयार करून या मैद्याच्या किंवा कणकेच्या ह्याच्यामध्ये ठेवू आपण. आता असा एक गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, आपली चपाती असते ना त्याच्यापेक्षा थोडं जाडसरच आपल्याला लाटायचं आहे. हां, अशी ही चपाती लाटली की सेंटरला कट मारायचा आणि मग काय करायचं, दोन भाग करायचे. आता या भागाला हे असं जे आपण स्लरी बनवली आहे ती दोन्ही बाजूला आणि ही बाजू ह्याला असं करून चिकटवायची. म्हणजे काय होतं की हे असं समोसा तयार होतो. हे बघा, आता ह्याच्यात काय करायचं, हे सारण आहे ना खूप जास्त भरायचं नाही हां, म्हणजे टम्म फुगवायचं नाही. जर तुम्हाला तुमच्या शाळेतला समोसा खायचा असेल ना तर इतकंच काय ते सारण, म्हणजे आपला जो ह्यातला समोसा भेटतो हलवाईकडचा तो कसा असा टुंब फुगलेला असतो, तर तसं नाही करायचं आपल्याला. हा चपटा समोसा आहे, हं? जर तसाच केला तर चालेल, पण ह्या पद्धतीनं असा करायचा, हा असा व्हायला पाहिजे, हं? चपटा. तर हे सगळे समोसे करून घेते मी. समोसे तळताना सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तेल पहिला पूर्ण गरम करून घ्यायचं आणि मग एकदम लो फ्लेमवर ठेवायचं. त्याचा पूर्ण जो ताव चढलेला असतो तो कमी करून आणायचा, मीडियमवर आणायचा आणि मग त्यात समोसे अगदी मंद आचेवर तळायचे, म्हणजे वरचा जो लेअर आहे तो छान क्रिस्पी होतो. बऱ्याचदा काय होतं, आपण लगेच टाकतो, वरून लाल झाले की समोसे काढतो, तर तसं करू नका. समोसे दिसताना लाल दिसतील पण आत तो लेअर जो असतो तो कच्चासारखा लागतो आणि मऊ, लवकर समोसे आपले मऊ होतात. आता हे जे शाळेतले समोसे आहेत ते आमची आंटी सकाळी ही तयारी करायची आणि इंटरव्हेलच्या टाईमला एक अर्धा तास आधी ती तळायला घ्यायची, त्यामुळे आम्हाला अगदी गरमागरम मिळायचे. पण हे समोसे ठेवले तरी खूप कडक राहत नाही, जसे हलवाईचे समोसे ज्याच्यामध्ये त्यांनी खूप सारं मोहन घालतात त्याच्यामध्ये ते कडक राहतात, हे कडक राहत नाही. त्यामुळे हे गरमागरम तळायचे आणि गरमागरम सर्व करायचे. आता तेल गरम झालेलं आहे, आपण आपला जो समोसा आहे तो ह्याच्यामध्ये सोडू. आता इथं बघा एवढाच ताव पाहिजे, खूप जास्त हाय फ्लेमवर जर तुम्ही समोसा तळला तर तो, जर हाय फ्लेम असेल ना तर पटकन तो समोसा लाल होईल. आता बघा एवढ्या लो ते मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा समोसा छान तळून घ्यायचा आहे. आणि खूप जास्त समोसे सोडू नका, त्याला छान जागा राहू दे तरंगण्यासाठी. हं, तर असा हा सेट झाला की मग ह्याला पलटी मारायची. हं. छान भाजू दे, असा छान कलर आला पाहिजे. अजून थोडंसं हे बघा, हे तेलाचे जे बुडबुडे आहेत ना ते पूर्णपणे थांबले पाहिजेत, म्हणजे आपला समोसा जो आहे तो पूर्णपणे छान क्रिस्पी झाला आहे असं आपण समजू शकतो. अजून बुडबुडे आहेत म्हणजे तो क्रिस्पी व्हायचा आहे. याचा पापुद्रा किती छान पातळ आहे बघा, त्यामुळं जे स्टफिंग आपण घातलंय ते सुद्धा ट्रान्सपरंट दिसतंय आणि कवर बघा किती क्रिस्पी दिसतोय. खूप मोहन घातलं नाहीये तरीही, कारण का सांगा आपण तळतोय खूप छान पद्धतीने.
अगदी लो फ्लेमवर आपलं समोसा तळणं सुरू आहे. आता बघा होत आलाय समोसा. अजून एकदा आता पलटी नाही मारायची, आता डायरेक्ट काढायचे समोसे. हा आपण नंतर टाकलेला समोसा आहे, त्यामुळे हे बघा ह्याचा बुडबुडा केवढा जोरात आहे. हे दोन्ही शांत झालेत, म्हणजे हे समोसे झालेले आहेत. आपण काढूया. हा ही छान लाल लाल झालाय, मस्त क्रिस्पी झालाय. का ॲक्च्युली आमच्या वेळेला सॉस वगैरे काही देत नव्हते, नुसता समोसा देत होते, पण तो इतका टेस्टी लागायचा, इतका कमी मसाला असून सुद्धा. पण आताच्या मुलांना सॉस लागतो, तुम्हाला हवं तर सॉस घेऊन खावा, पण मी खरं सांगते सॉसची अजिबात गरज नाही, इतका टेस्टी हा समोसा होतो. मस्त क्रिस्पी आहे. हा किती छान क्रिस्पी झालाय, हा असा क्रिस्पी होतो. आहा, गरमागरम हे बघा. आणि स्टफिंग सुद्धा जरी कमी भरलं तरी किती छान आहे. पापुद्रे किती छान आलेत आणि आतपर्यंत समोसा असा व्यवस्थित क्रिस्प झालेला आहे. हे सगळे शाळेतले समोसे माझे आहेत, पण तुम्हाला जर ही शाळेतल्या समोस्याची रेसिपी ट्राय करायची असेल तर माझी रेसिपी व्यवस्थित स्टार्ट टू एंड बघावी लागेल. अगदी सोपी आहे, नक्की करून बघा. आणि मला गॅरंटी आहे की हॉली क्रॉस कॉन्व्हेंट स्कूलमधल्या जेवढ्या पण मुली आहेत शिकलेल्या त्यांना सगळ्यांना ह्या समोस्याची नक्कीच आठवण येत असणार. आता त्यांनी लग्न करून किंवा कोणी शिकायला किंवा कोणी जॉब करायला बाहेर गेले असतील किंवा कोल्हापुरात जरी असतील तरी त्यांना हा समोसा आता खाता येत नाही, कारण त्यांना शाळेत जाता येत नाहीये. त्या सगळ्या मुलींना जर आपल्या शाळेतला समोसा आवडत असेल, आठवणीत येत असेल तर ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा. ही क्रिस्पी समोस्याची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Masteer Recipes. नमस्कार.